झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरणाचे रक्षण करा.
युवा स्तंभ न्यूज नेटवर्कतर्फे जनहितार्थ जारी.
काय सांगाल सर, आज एवढ्या मोठ्या संख्येने आज या ठिकाणी ट्रान्सपोर्टचे सगळे संस्थेचे पदाधिकारी उपस्थित आहेत, काय प्रश्न आहेत आणि काय मागण्या आहेत?
नाही, आज महाराष्ट्र राज्य ट्रक टेम्पो ट्रक बस वाहतूक या संघाने पत्रकार परिषद आयोजित केली होती. ही पत्रकार परिषद संलग्न होती. महाराष्ट्राच्या सर्व वाहतूक क्षेत्रावर काम करणाऱ्या संघटनेला संयुक्त होती. त्यामध्ये आमची ऑल इंडिया वाहन चालक मालक महासंघ, मी राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने उपस्थित होतो. पत्रकार परिषद पार पडली. सरकारला आम्ही आवाहन केले की वाहन चालकांसाठी हा एक स्वतंत्र कायदा करावा.
अनेक मागण्या या ठिकाणी केलेल्या आहेत, त्यामध्ये प्रमुख मागणी त्यांनी केलेली आहे की टोल बंद करण्यात यावेत आणि जे वाहन चालक आहेत त्यांच्यावरती जे फोटो काढून चलान मारले जातात यावरती कुठेतरी रोख लागली पाहिजे, ही सुद्धा मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे. याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
या संदर्भामध्ये परिवहन मंत्र्यापासून मुख्यमंत्र्यापर्यंत आम्ही पत्रक दिलेले आहे. मागणी केली या चुकीच्या पद्धतीने चालत असणारे विषय हे बंद करा, बिलकुल चुकीचं आहे. आणि त्या अनेक वारंवार सरकारला मागणी करून सरकार ऐकत नसेल तर आम्हाला आमची दिशा ठरवावी लागेल.
चलान बंद करण्याची राज्य सरकारने याच्यावरती पुढाकार घेतलेला असतानाही चलान मारलं जात आहे. मग इथे कुठेतरी आरटीओ कडून किंवा चलान मारणाऱ्यांकडून ही पायमल्ली केली जाते आहे का, किंवा कुठेतरी केराची टोपली दाखवली जाते असं वाटतं का आपल्याला?
नाही, एक बाजूला दिशाभूल आहे. वाहतूक सेक्टरमध्ये सर्व वाहतूकदारांना दिशाभूल करायचं, एक साईडला एक कायदा करायचा, दुसऱ्या साईडला आहे तेच कायदा आणि आमच्या आमच्यावरती लादून तो जाणून बुजून केला जातो, दुर्लक्ष होते. त्यासाठी आम्ही येणाऱ्या काळात तो गांभीर्याने घेऊ.
डिजिटल माध्यमातून अनेक व्हिडिओच्या माध्यमातून जे चालक आहेत, ट्रक चालक आहेत, गाडी चालक आहेत, यांच्यावरती अनेक घटना होताना आपल्याला समोर आलेल्या आहेत. चालकांवरती होत असलेले हे जे हाणामारीचे प्रकार आहेत रस्त्यावरती किंवा कुठेतरी त्यांच्यावर अत्याचार प्रत्यारोप करण्यात येतात, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
वाहन चालकांना या परिवहन विभागाचे, ट्रॅफिक विभागाचे हे हवालदार असेल, आरटीओच्या गाड्या असतील, ड्रायव्हरला उभ्या रस्त्यात कुत्र्याला ढोराला मारल्यासारखं काठीनं मारतात. ही प्रशासन जागी आहे का? आणि जागी असेल तर त्यासाठी आम्ही आता उठलेलो आहोत. हा येणाऱ्या काळात यांचा हा जो लुटीचा प्रकार आहे तो चालू देणार नाही आणि आम्ही याच्यावरती आवाज उठवणार आहे.
कशा पद्धतीने पुढचं पाऊल असणार आहे जर सरकारने आपल्या मागण्या पूर्ण नाही केल्या?
नाही, आज महाराष्ट्र राज्य ट्रक टेम्पो बस अवसर हा महासंघाच्या माध्यमातून पत्रकार परिषद झाली. त्याच्यामध्ये आमच्या हे संघटना अशा संलग्न पत्रकार परिषद होती आणि या पत्रकार परिषदेतून आम्ही सरकारला सूचना दिली आणि यावरती जर मार्ग नाही निघाला तर येणारा काळ हा फार मोठा महाराष्ट्राच्या सर्व संघटना घेऊन आझाद मैदानावरती आम्ही उग्र आंदोलन करणार. हा विषय.
या या संघटनेला किती संपूर्ण महाराष्ट्रभरातून किती संघटना सामील होतील आणि किती म्हणजे सहकार्य असेल?
छत्तीस जिल्ह्याला छत्तीस जिल्ह्याच्या संघटना आहेत.
काही नॅशनल लेवल काम करणाऱ्या संघटना आहेत. अशा वेगवेगळ्या संघटना आमच्याकडे जुडलेल्या आहेत, जुळत आहेत, त्याची तयारी चालू आहे.
सगळ्यांचा पाठिंबा या तुमच्या.
शंभर टक्के, शंभर टक्के पाठिंबा आहे. सर्व संघटना सामील आहेत, त्यांचा पाठिंबा आहे. कसं आहे, संलग्न पत्रकार परिषद असल्या कारणानं थोडंसं ती उपस्थित नसतील किंवा आहेत, प्रतिनिधी आलेले आहेत. Don't worry.
Toll हा किती असावा, म्हणजे कमीत कमी आणि जास्तीत जास्त? तर आपल्या महाराष्ट्रात मुंबईच्या जवळ भिवंडी रोड आहे. भिवंडी पासून वसई, वसई कामण भिवंडी असं रस्त्याचं नाव आहे. त्या रस्त्याची अवस्था दयनीय आहे. दहा वर्षापासून एकही खड्डा बुजला गेला नाही. तिथून सव्वीस किलोमीटर त्या महामार्गावर सव्वीस किलोमीटरवर दोन टोल नाके आहेत, म्हणजे एक जाण्यासाठी आहे, एक येण्यासाठी आहे. त्या सव्वीस किलोमीटरच्या टोल नाक्यावर ट्रकसाठी दोनशे साठ रुपये टोल आकारला जातो. म्हणजे सव्वीस किलोमीटरला दहा रुपये किलोमीटर, अतिशय अन्यायकारक आहे. दहा वर्षापासून त्याची डागडुजी नाही. आणि विशेष म्हणजे ते टोल नाका चालवायला ती जी कंपनी होती ती ब्लॅकलिस्ट झालेली आहे. ती ब्लॅकलिस्ट होऊन कोर्टात केस चालू होती, परत तिने टोल चालू केलेला आहे त्या कंपनीमार्फत. ही अन्यायकारक टोल वसुली नाही, मी दरोडा म्हणतो का दिवसा रॉबरी चालू आहे. तिथे लाईट नाही, रात्री काही प्रवाशांना सुविधा नाही, टोल नाक्यावर पण प्रकाश व्यवस्था नाही, वाहन चालकांना ज्या सुविधा पाहिजे त्या नाही. सव्वीस किलोमीटर मार्गक्रमण करायला दीड तास ट्रकला लागतो. म्हणजे हे जेलपेक्षाही भयंकर यातना आहेत. आणि या वाहनाचे नुकसान होते, ड्रायव्हर थकतो, दुर्घटना होतात, स्थानिक लोक मरतात, मोटरसायकलवाले पडतात. ह्याच्याकडे प्रशासन अगदी दुर्लक्ष करतं. गडकरी साहेबांना माझी विनंती आहे की अशा ज्या अतिशय गरजेच्या जागा आहेत, तुम्ही एक्सप्रेस बनवले, आभारी आहोत आम्ही तुमचे. दीड तास दहा तास लागत होते, आता तीन तास लागतात. पण जिथे अर्धा तासाचा मार्ग आहे तिथे आधी चार चार तास लागतात. तिकडे पण कृपया बघा. धन्यवाद.
जी कंपनी बोलते बी एस थ्री गाडी आहे, युरिया वापरलेला आहे, हे गाडी प्रदूषण नाही आहे. मग बी एस सिक्स जर गाडी असेल तर बी एस सिक्स गाडीला बी एस टू चा नियम लागू पडत नाही. तो आठ वर्षाचा कायदा हा खारिज केला पाहिजे. जो पूर्वीचा कायदा होता त्याच्यामध्ये ह्या बी एस सिक्स गाड्या आता आलेल्या आहेत. त्या पूर्ण ई सी एस आहे, पूर्ण इलेक्ट्रॉनिक गाडी आहे. त्या पूर्वीच्या गाड्या B S two B S three या गाड्या मॅन्युअल गाड्या होत्या. त्यावेळेचा तो कायदा आहे, तो आज लागू आजपर्यंत लागू आहे. तो कायदा सरकारनं खारिज करावा आणि दर मुंबईचा टेम्पोवाला हा जगू शकतो. आठ वर्ष गाडीचा फक्त कायदा चालतोय, आठ वर्षामध्ये त्या गाडीला काही होत नाही आणि ती गाडी मुंबईच्या बाहेर सात वर्ष परत चालते. म्हणजे आम्ही मुंबईचा जर टेम्पो व्यावसायिक हा जर जगला तर उद्या मुंबईतला वाहतूक नीट चालेल, अन्यथा आम्हाला याच्यावरती कठोर पाऊल उचलावं लागू नये असे मी एक शासनाला मीडियाद्वारे ही आपल्याला सूचना करतोय. आणि दुसरा जो आता अतिशय दुर्गम जो विषय आहे तो म्हणजे ई चलनाचा. तुम्ही तर ऐकलेलं आहे, ई चलन हे सरकारने याच्यावरती निर्बंध लागावे.
आम्ही ई चलनामध्ये नक्की गुन्हेगार असेल तर गुन्हेगाराला शासन हे मिळालं पाहिजे. आम्ही शासन भोगायला तयार आहे, पण त्याला मर्यादा आहे. तुम्ही एका दिवसाला किती चार्ज घ्यावा? लाडक्या बहिणीला तुम्ही पंधराशे रुपये दिले आणि आता बंद करायला लागलात, याला शासन म्हणायचं का? या ठिकाणी जर आमच्यासारखा टेम्पो धारक पंधराशे रुपयाने दिवसाला तीन तीन हजार रुपये, दिवसाला हजार रुपये कमवतोय आणि तो तीन हजार रुपयाचा चार्ज भरतोय, तर हा मुंबईचा टेम्पोवाला नस्तानुभूत होण्याची वेळ आलेली आहे. जर मुंबईचा टेम्पोवाला जर वाचवायचा असेल तर शासनाने याची खबरदारी घेऊन चांगल्या पद्धतीने विचार करून तो पंधराशे रुपये फाईन, हा पूर्वी शंभर रुपये होता, आम्ही पाचशे रुपये द्यायला खूप खुशीने तयार आहोत, पण पंधराशे रुपये चार्ज आणि तोही दिवसाला तीन तीन चार चार वेळा मारतायत. ही कुठली शासन आहे, हे कुठलं प्रशासन आहे? या प्रशासनाला जाग आणण्यासाठी ही आजची पत्रकार परिषद आहे. मी सांगितलं तुम्हाला, मी दहा टेम्पोचा मालक होतो, आज दोन टेम्पोवरती आलो. याच्यापाठी कारण आहे तर एका टेम्पोला उभं राहायला जागाच नाहीये. तिथं रात्रीच्या वेळेला संध्याकाळी हवालदार येतो, फोटो मारून निघून जातो, त्याची काय चूक नाहीये. तर शासनाने त्यांना आदेश दिला म्हणून पोलीस काम करतोय, आम्ही पोलिसांना दोष देत नाहीये, पण प्रशासन आणि शासनाने याच्यावरती चांगल्या पद्धतीने निर्बंध लागून छोट्या व्यवसायकारांचा विचार करावा. या विचारातून हा व्यवसाय जर वाचेल, अन्यथा उद्या ही तरकारी मुंबईला पोहोचू शकणार नाही, हे दूधही मुंबईला पोहोचू शकणार नाही, मासे खाणाऱ्यांना मासेही मिळणार नाही, हा वाहतूकदार जर नाही वाचला तर.